नमस्कार मित्रांनो, नुकतीच manoranjan विश्वातून अत्यंत वाईट आणि दुर्दैवी घटना समोर आलेली असून एका लोकप्रिय कलाकाराच्या आकस्मिक निधनाने चाहत्यांना जबर धक्का बसलेला आहे. पाहूया संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. लोकप्रिय social media influencer Anunay Sood यांनी वयाच्या 32व्या वर्षी अखेरचा श्वास घेतलेला आहे. अनुनय यांच्या कुटुंबाने सोशल मीडियाद्वारे त्यांच्या निधनाची बातमी चाहत्यांना दिली. अनुनय यांचे इंस्टाग्रामवर 12 लाख फॉलोअर्स होते. ते ट्रॅव्हल सुपरस्टार म्हणून ओळखल्या जात होते. खूपच कमी कालावधीत त्यांनी लोकप्रियता मिळवलेली होती. त्यांच्या अशा अचानक जाण्याने त्यांच्या कुटुंबासह चाहत्यांना देखील जबर धक्का बसलेला आहे. अनुनय यांनी सोशल मीडियावरून आपले नावलौकिक मिळवलं होतं. मात्र कमी वयात त्यांनी या जगाचा निरोप घेतलेला आहे. मात्र त्यांचं निधन कशाने झालं हे आतापर्यंत उघड झालेलं नाही. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे सुप्रसिद्ध social media influencer Anunay Sood यांना भावपूर्ण श्रद्धांजली.